MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नमस्कार, MAHARASHTRA POLICE TIMES news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी प्रवीण खंडेकर, धाराशिव जिल्हा प्रतिनिधी. मी सध्या धाराशिव शहरामध्ये आलेलो आहे. या ठिकाणी जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी काही युवक जमलेले आहेत, त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत आपण जाणून घेऊया. सर, आपल्या काय प्रतिक्रिया आहेत?
आज आम्ही संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवण्यासाठी धाराशिव येथे लाखोंच्या संख्येने जमा झालेलो आहोत. आम्हाला शासनाकडून फक्त संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवाराला न्याय मिळवून द्यायचा आहे. ही माणुसकीची हत्या आहे. संतोष देशमुख हे कोणत्याही पक्षाशी किंवा कोणत्याही व्यक्तीशी त्यांचे वैयक्तिक हितसंबंध नसताना फक्त एका बौद्ध युवकाच्या मदतीला गेल्यानंतर त्यांची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. याचा संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रशासनाने आरोपींना पाठीशी न घालता कठोर कारवाई करावी, एवढी आमच्या या जमलेल्या तमाम सर्व धर्मीय समाज बांधवांची इच्छा आहे.
सर, तर आज धाराशिवमध्ये एक न्याय मागण्यासाठी एवढा मोठा जन आक्रोश मोर्चा काढण्याची वेळ आली, याच्यावरती आपण काय सांगाल?
स्वर्गीय संतोष भैया देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांची निर्घृण अशी हत्या झालेली आहे. त्याच्याच अनुषंगाने या धाराशिव या ठिकाणी आक्रोश, जनाक्रोश मोर्चा यामध्ये सर्व धर्मीय सर्व पक्षीय लोक या ठिकाणी सहभागी झालेले आहेत आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी जनसमुदाय, माता माऊली, भगिनी, पुरुष मंडळी सर्वजण या ठिकाणी त्यांची एकच मागणी आहे की संतोष भैया देशमुखचा जो खून झालेला आहे त्यांना न्याय म्हणजे आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी 2-4 दिवसाखाली एक व्हिडिओ पाहिला युट्यूबला, संतोष भैया देशमुखला अशा पद्धतीने मारलं गेलं की मोटरसायकलच्या क्लच वायर, परत गॅसचे पाईप, त्याचप्रमाणे त्यांना लोखंडी पाईप अशा पद्धतीने मारलं गेलं. आणि मारत असताना संतोष भैया म्हणत होते मला पाणी द्या. त्यावेळेस ह्या नराधमानी, ह्या राक्षसी वृत्तीच्या लोकांनी त्यांना पाणी न देता त्यांना काय केलं ही गोष्ट मी इथं सांगणार नाही, परंतु अतिशय निर्दयी खून त्यांचा केलेला आहे. आणि शेवटी हा मारत असताना शेवटी संतोष भैयाचा जीव जात नव्हता. जीव जात नसताना त्यांच्या छाताडावर हे लोक, राक्षसी लोक नाचले आणि त्यांचा जीव घालवला. मग अशा निर्दयी लोकांना जर महाराष्ट्रामध्ये जर शिक्षा होत नसेल तर हे महाराष्ट्र आपला कुठं नेऊन ठेवलाय? इथं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर निर्माण झालेला आहे. लवकरात लवकर 1 महिना झालं कुणावरही शिक्षा नाही, आज संतोष भैयाचा खून झालाय, उद्या दुसऱ्या आपल्या कुटुंबावर वेळ येऊ शकते आणि ज्या कुटुंबावर वेळ आलेली आहे त्यांना त्यांचं दुःख माहिती आहे. लोक त्याचं काही लोक समर्थन करतात, परंतु आपल्या कुटुंबात जर अशी व्यक्ती गेली, कुटुंबावर जर अन्याय होत असेल किंवा कुटुंब जर वाऱ्यावर पडलं तर काय वेदना असतात त्या कुटुंबातल्या व्यक्तीला माहिती असतात. त्याच्यामुळे आमची एकच माफक अपेक्षा आहे की स्वर्गीय संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी गुन्हेगार असतील त्यांना कडक शासन, फाशीची शिक्षा आणि त्यांना प्रवृत्त करणारे जे लोक आहेत त्यांना, त्या लोकांना देखील कडक अशी शिक्षा, म्हणजे जे कायद्यानुसार त्यांना जे काही कलम असतील किंवा जे काही गोष्टी असतील त्या पद्धतीने त्यांना कडक अशी शिक्षा होणं गरजेचं आहे. तरच महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राहील, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारचे खून वारंवार होतील.
तर आपल्याला एक राजकारण याच्यामागे काय आहे असं वाटतं तुम्हाला?
आता मला एकच सांगायचं, याच्यामध्ये राजकारणाचा काही विषय नाही. कुठल्याही व्यक्तीने अशा निर्दयी खून केला तर तो कुठल्या जातीचा आहे, तो कुठल्या पक्षाचा आहे हे काही बघायची गरज नाही. त्याला डायरेक्ट कायद्यानुसार त्याच्यावर शिक्षा झाली पाहिजे. आणि या धाराशिवमध्ये जे लोक आलेले आहेत ते कुठल्याही पक्षाचे नाहीत, ते सर्व धर्मीय लोक आणि फक्त एकच अपेक्षा, न्याय पाहिजे संतोष भैया कुटुंबाला, एवढी एकमेव मागणी आहे. आणि ती मागणी जर पूर्ण नाही झाली तर महाराष्ट्रामध्ये उद्रेक पाहायला मिळेल तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये. एवढंच या ठिकाणी सांगतो.
नमस्कार, MAHARASHTRA POLICE TIMES news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी प्रवीण खांडेकर, धाराशिव जिल्हा प्रतिनिधी. मी आता सध्या आलेलो आहे धाराशिव शहरामध्ये. तर या ठिकाणी काही महिला या जन आक्रोश मोर्चामध्ये सामील झालेल्या आहेत, तर त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत आपण जाणून घेऊया. नमस्कार, आज धाराशिव शहरामध्ये न्याय मागण्यासाठी जन आक्रोश मोर्चा काढावा लागतोय, तर याच्यावरती आपली काय प्रतिक्रिया आहे?
अहो, फेल्युअर आहे हो गृहमंत्र्याचं. यांना साधा न्याय करता येत नाही. आरोपी थाटा माटात वरात निघाल्यासारखं पोलीस स्टेशनला येतो. हे फेल्युअर आहे गृह खात्याचं. तो आरोपी तुम्ही पकडलेला नाही, तो नवरदेवासारखा मिरवत आलेला आहे तुमच्या पोलीस स्टेशनला, तो पण व्हिडिओ करून. It is a failure of home ministry, home minister and chief minister of Maharashtra. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे. आज एक मुलगी एवढे दिवस झाले रडते, 40 दिवस, काय नाही वाटत? तुमची मुलगी नाही ना म्हणून वाटत नाहीये. स्वतःची मुलगी असती तर वाटलं असतं. तिची आई, तिचे चुलते सगळे न्याय मागतात. तो छोटासा मुलगा जो लहान आहे, 10 एक वर्षाचा असेल, 10 सुद्धा नसेल, 8-10 वर्षाचा असेल, तो मुलगा, त्याला समजतही नाही त्याच्या वडिलाला कशा पद्धतीने मारलं. काय बघतोय महाराष्ट्र? एक दलित बांधव, तुम्ही त्यांना तुमच्या कोठडीमध्ये तो मरतो, मर्डर करता. कसला महाराष्ट्र, कुठे चाललाय महाराष्ट्र? छत्रपती शिवरायांचा हा विचार कुठे घेऊन चाललो होतो आपण? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान, अहिल्याचा महाराष्ट्र, फुलेंचा महाराष्ट्र कुठे आहे? कुठे आहे अण्णाभाऊ साठेंचा महाराष्ट्र? लाज वाटण्याचा प्रकार महाराष्ट्र सरकारला शोभत नाही. मंत्रीपद, पालकमंत्रीपद खड्ड्यात जाऊ द्या, आधी मराठी माणसाचा न्याय करा, ही मागणी आहे आमची.
आज धाराशिवमध्ये जे काही जन आक्रोश मोर्चा चालू आहे याच्या संदर्भात आपण काय सांगू?
आज जन आक्रोश मोर्चा ह्यासाठी आहे किंवा जे लोकांनी कृत्य केलेलं आहे त्या ठिकाणी आपण ह्याच्यावर सांगून सुद्धा असलं कूर मारलेला आहे त्या संतोष देशमुखला, त्यांच्या घरच्यांनी मोबाईलद्वारे बघितलेला आहे. ह्या लोकांना कदापि सुद्धा राजकीय लोकांनी सुद्धा थारा दिला न पाहिजे. जे जे आरोपी आहेत त्यांचे नाव यायला पाहिजे आणि त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, एवढा धाराशिव वतीनं सांगतो, इथंच थांबतो.
आणि धनंजय मुंडे यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला जातो, याच्या संदर्भात काय सांगा?
अहो, आपण बघत जाऊ ना, भारतीय जनता पार्टीचे आज ते उभा ह्याचा राष्ट्रवादीचे नगराध्यक्ष आहेत, ती नगराध्यक्ष आहेत म्हणल्यावर त्यांना पाठिंबा राहणारच ना, राहणार नाही का? सामान्य माणूस मध्ये गेला तर पोलीस सरळ करतात. आज आपण बघत आहे, मी तीच तीच बोलायला लागलोय, त्याच्या गाड्यातला गमजा निघत नाही, हातातला दोरा निघत नाही, मग काय करत राहायचं ह्या जनतेनं? पाठिंबा असल्याशिवाय होतं काय सगळं?
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.